तर मित्रांनो, मी आज आलोय मुंबईजवळील अंबरनाथ येथील हजारो वर्षांपूर्वीच्या अंबरेश्वर म्हणजेच आताच्या अंबरनाथ मंदिराचे दर्शन घ्यायला. आधुनिक शस्त्रप्रणाली नसून सुद्धा एवढी सुंदर शिल्पकला तेव्हाच्या काळात कशी साकारली असेल असे बरेच प्रश्न मला या मंदिराला पाहून डोक्यात आले. असे बोलले जाते की पांडव वनवासात असताना त्यांनी एका रात्रीत हे मंदिर बांधले. सतत कौरवांच्या मागे लागण्याच्या भीतीने त्यांनी हे ठिकाण सोडले, त्यामुळे मंदिराचे काम हे पूर्ण होऊ शकले नाही. वर्षानुवर्ष हवामानाच्या प्रकोपाचा सामना करणारे हे मंदिर आजही भक्कम उभे आहे. मंदिराच्या गर्भगृहाजवळ एक गरम पाण्याचे टाके आहे, त्याच्या जवळच एक गुहा आहे ज्याचा मार्ग पंचवटीला जातो असे म्हणतात. युनेस्कोने अंबरनाथ शिवमंदिराला सांस्कृतिक वारसा म्हणून घोषित केले आहे. या मंदिराला शिखर नसल्याने अंबर म्हणजेच संपूर्ण आकाश या मंदिराचे शिखर आहे असे अंबरनाथ या नावावरून संबोधले जाते. तुम्ही या मंदिराचे दर्शन घेतले आहात का हे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका.
काढली तर म्हणजे आपण डोंबिवलीला होतो, मग डोंबिवली ते बदलापूर आहे, आपल्याला जायचं आहे ते म्हणजे अंबरनाथला. नमस्कार मित्रांनो, मी आता आलो आहे ते म्हणजे अंबरनाथच्या रेल्वे स्टेशनला आणि आपल्यासोबत आहे अजू राणे. आणि म्हणजे आता आपण चाललो आहे ते म्हणजे अंबरनाथ मंदिर, जे पांडवकालीन जे Shiv_Mandir आहे त्या ठिकाणी आपण श्रीचं दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. आणि आता इथून बघूया आपल्याला किती वेळ लागतो, कारण ह्या ठिकाणी आपण पहिल्यांदाच आलो आहे. हे मंदिर कुठल्या साईडला आहे, जायला किती वेळ लागणार आहे आणि ते मंदिर वगैरे कसं आहे ते आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर म्हणजे या व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता आपण आलो ते म्हणजे अंबरनाथचं रेल्वे स्टेशन आणि आपण मुंबईमध्ये कुठे पण जरी असाल ना तरी आपण पहिले यायला लागेल ते म्हणजे अंबरनाथच्या रेल्वे स्टेशनला आणि त्यानंतर आपण बघूया इथे कसं जायचं आहे ते मंदिरापर्यंत. 1-2 नंबर प्लॅटफॉर्मच्या इथून आल्यानंतर ना 3 नंबर जो प्लॅटफॉर्म आहे ना त्या साईडला बाहेर पडून ना आपल्याला आपण मित्र रेल्वे स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर ना ईस्टला इथे बघा अशा रिक्षा लागलेल्या असतात, जे शेअरिंग असतात, 20 रुपयामध्ये आपल्याला नेऊन सोडतात. ते म्हणजे प्राचीन जे Shiv_Mandir आहे ना त्याच्या कमानीचे आहे ते, तिथून आपल्याला 2 ते 3 मिनटं लागतात चलत जायला. तर आता आपण पुढे जाऊया. बघूया ही लाईन आहे बघा रिक्षावाल्यांची किती. आत्ताशे वाजले ते म्हणजे 11 आणि आता आपण स्टेशनवरून निघालो ते म्हणजे शिवमंदिरच्या ठिकाणी. रिक्षा सोडून आता आपण चालत आलो ते म्हणजे हे माझ्या मागची कमान आहे ते म्हणजे प्राचीन जी ऐतिहासिक जे Shiv_Mandir आहे त्या मंदिराची जी कमानी आहे बरोबर रस्त्याच्या बाजूलाच आहे आणि तिथे आपल्याला रिक्षावाले सोडतात ते म्हणजे अंबरनाथ रेल्वे स्टेशनवरून 20 रुपये घेतात. हल्ली 1.5 ते 2 किलोमीटर अंतर असेल हे, आपण चालत पण येऊ शकता. तर आपल्याला दिसते ते बघा Shiv_Mandir. जे जे परिसरामध्ये ना श्रीच्या पूजेसाठी साहित्य आपल्याला भेटून जाते बघा. तर आपल्याला जायचं म्हणजे श्रीच्या दर्शनाला. आणि मित्रांनो मंदिराच्या परिसरामध्ये आल्यानंतर आपण पूजेचं साहित्य घेऊया. हे बघा आता इकडे समोरच आहे मंदिर. हे बघा सामान आहे ना साहित्य पूजेचे 150 रुपये. याच्यामध्ये बघा आपल्याला काय भेटतं, श्रीफळ आहे, एक पंती पण आहे, त्याबरोबर ह्या प्रसाद सुद्धा आहे आणि हार सुद्धा आहे. आणि मित्रांनो आता आपण ना पूजेचं साहित्य वगैरे घेतलं आणि आता आपण आतमध्ये जाऊया. एकदम जुन्या पद्धतीचं मंदिर आहे आणि आपण मंदिरामध्ये जाऊया, दर्शन घेऊया गणपती बाप्पाचं. आणि इकडे बघा शिवलिंग आहेत आणि इकडे बघा दोन दोन नंदी आपल्याला दिसतात. तर आपण आता मंदिरामध्ये जाऊया. सुंदरसा मंदिराचा परिसर आहे. आतमध्ये हां. आणि मित्रांनो असे कोरीव काम केलेलं आहे बघा, सुंदर असं दगडामध्ये आहे जे सुंदर अशा ना कोरीव काम केलेलं आहे या मंदिराचं आहे बघा. आणि बाहेरून असं मंदिर आहे, हे सुंदर असं मंदिर आहे बघा. आपण श्रीचं दर्शन वगैरे घेतलं, आपण फोटोच्या माध्यमातून बघितलं की श्रीचं दर्शन वगैरे. आणि त्याचबरोबर आता आपण ना मंदिरचा परिसर बघूया. मंदिरच्या परिसरामध्ये अजून काय काय आहे ते आपण बघणार आहोत. आणि आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे एवढी काही गर्दी नाही. आणि अजू शूट करतोय त्याला हवं तसं. आणि सुंदर असं मंदिर आहे, या ठिकाणी विविध प्रकारचे धार्मिक विधी केले जातात. आणि मित्रांनो आता आपण बाहेरचं मंदिर, याचा मंदिरचा परिसर बघूया. इथे सुद्धा हे बघा, आणि इकडे बघा संपूर्ण असं कोरीव काम बघा, हे सगळं कोरीव काम बरं. विविध आपल्याला या ठिकाणी कोरीव काम दिसतं. आणि प्रत्येक दगडावरती काही ना काहीतरी आपल्या ऐतिहासिक जी काही वारसा आहे तो या ठिकाणी आपल्याला काहीतरी सांगून जातो. इकडे सुद्धा असे इथे काय आहे ते सर्वजण ते काहीतरी बघतायत. तळी कशी आहे ही बघा. आणि मित्रांनो आतमध्ये बघा कासव आहेत, किती कासव आहेत बघा. एक गणपती बाप्पाचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आपण जाऊया. आणि बॅक साईडने आपण हे मंदिर बघू शकता. सुंदर असं मंदिर आहे, मंदिरचा परिसर आहे बघा.
आणि मित्रांनो, आता आपण श्रीचं दर्शन वगैरे घेतलं, त्याचबरोबर मंदिराच्या बाहेरसून सगळा परिसर वगैरे बघितला, त्याचबरोबर या मंदिरात जे काही कोरीव काम केलेलं आहे ते पण आपण थोडक्यात बघितलं. याचा इतिहास भरपूर मोठा आहे, पण आपण मंदिर वगैरे बघितलं, मंदिरवरती नक्षीकाम वगैरे केलं ते बघितलं. आता ह्या साईडला नाही त्या बाजूला गणपती बाप्पाचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आपण श्रीचं दर्शनसुद्धा घेऊया आणि त्यानंतर आपण जाणार आपण परतीच्या प्रवासाला म्हणजे घरी. तर म्हणजे पहिलं आपण श्रीचं दर्शन घेऊया, त्यानंतर परत भेटूया. मंदिराच्या परिसरामध्ये ना इथे सुद्धा अशी विविध देवदेवतांच्या मंदिर आहेत आणि इथे सुद्धा देवीचं मंदिर आहे, तर दर्शन करून घ्या, सुंदर असं. आणि त्याचबरोबर इथे सुद्धा मारुतीरायाची मूर्ती आहे, हे बघा, इथे सुद्धा दर्शन करून घ्या. सुंदर असा मंदिराचा परिसर आहे. आणि आता आपण इकडे सुद्धा हे बघा काय सुंदर अशी सर्व देवतांच्या पाषाण आहेत. हे बघा, गणपती बाप्पा, शंकर पार्वती, त्याचबरोबर नंदी वगैरे आणि त्या विविध देवता सुद्धा आहेत. हे बघा सुंदर असं. आणि इथे सुद्धा एक मंदिर आहे, दर्शन करून घ्या. हे शनी देवता काय रे? शनी देवता नाही, दर्शन करूया. आणि या साईडला देवीचं मंदिर आहे. तर मित्रांनो, आपण अंबरनाथमधील जे काही ऐतिहासिक पांडवकालीन जे प्राचीन मंदिर आहे ते आपण श्रीचं दर्शन वगैरे घेतलं. आतमध्ये मोबाईल वगैरे अलाउड नाही, पण एक थोडक्यात मी तुम्हाला दर्शन फोटोच्या माध्यमातून दाखवणार आहे. मंदिर आतमधून कसं आहे ते पण बघितलं, एक श्रीचं दर्शन घेतलं, मंदिर चारी बाजूनं बघितलं, मंदिरचा परिसर बघितला, मंदिराच्या बाजूला अजून कुठली देवदेवतांच्या मंदिर आहे ते सुद्धा आपण दर्शन घेतलं, गणपती बाप्पाच्या बाजूला असणारं मंदिर त्याचं सुद्धा वगैरे घेतलं. तर मित्रांनो, व्हिडिओ होता, व्हिडिओ तुम्हाला आवडला नक्की व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.